ठाकरे पक्षाची 16 जणांची उमेदवार यादी जाहीर झालेली आहे. कालच संजय राऊतांनी हे सांगितलेलं होतं की आज उद्धव ठाकरे पक्षाची यादी जाहीर होणार आहे. 16 उमेदवारांची ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. काही नावांची घोषणा त्यांनी आधीच केलेली होती. आता उर्वरित जागांवरचे उमेदवारांची अधिकृत घोषणा ही शिवसेनेच्या ठाकरे पक्षाकडून करण्यात आलेली आहे. तर उद्धव अधिक या सगळ्या संदर्भात आपले माहिती घेऊया आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिकची माहिती?
बिलकुल, एकूण 17 जणांची नावं जाहीर करण्यात आलेलं आहे. या यादीमध्ये 16 नावं आपल्याला दिसत आहेत, परंतु 17वं नाव जे आहे ते या यादीमध्ये नाहीये. परंतु मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि हे 16 जर नावं पाहिली तर या 16 नावामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे की संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवण्यात आलेला आहे. शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे हे माजी खासदार आहेत, त्यांना पुन्हा एकदा उमेदवार करण्यात आलेला आहे. आणि रायगडमधून माजी केंद्रीय मंत्री, अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांना सुद्धा मैदानात उतरवलेलं आहे. रायगड ही सीट जी आहे ती अजित पवार यांच्याकडे आहे आणि सुनील तटकरे हे विद्यमान खासदार आहेत आणि प्रमुख नेते आहेत, तर त्यांच्या विरुद्धामध्ये अनंत गीते असणार आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरी इथे विनायक राऊत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि भाजप किंवा शिंदे शिवसेनेकडून अद्याप या ठिकाणी उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये, परंतु राणे कुटुंबातून कोणाला तरी उमेदवारी द्यावी असं चाललेलं आहे. प्रमोद जठार किंवा नारायण राणे या दोघांपैकी कोणाला तरी इथे उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमना सामना जे होणार आहे ते विनायक राऊत विरुद्ध राणे किंवा प्रमोद जठार. त्यानंतर ठाण्यामध्ये आपण पाहिलं तर रिपीट नाव करण्यात आलेलं आहे राजन विचारे, जे की हे बंड झाल्यानंतर सुद्धा सोबत थांबले होते उद्धव ठाकरे यांच्या, त्यामुळे त्यांना ठाण्याची उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील हे आणखीन एक आश्चर्याचं नाव आहे, कारण संजय दीना पाटील यांनी राष्ट्रवादीकडून लोकसभा लढवली होती, राष्ट्रवादी पक्षामध्ये ते होते, परंतु आता त्यांना उमेदवारी दिलेली आहे उबाठा गटाने, त्यामुळे संजय दीना पाटील यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवण्यात आलेला आहे. तर दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत जे की विद्यमान खासदार आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवण्यात आलेला आहे. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर जे की गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र आहेत, त्यांना उमेदवार देण्यात आलेला आहे. आणि परभणीमधून संजय जाधव, बंडू जाधव की जे विद्यमान खासदार आहेत आणि जे आता ठाकरे गटाकडे आहेत. त्यामुळे या यादीमध्ये जर पाहिलं तर मावळमध्ये एक नवीन उमेदवार देण्यात आलेला आहे संजोग वाघेरे पाटील आणि सांगलीमध्ये चंद्रहार पाटील, जे की काही दिवसापूर्वीच संकेत दिले होते की चंद्रहार पाटील यांना आम्ही मैदानात उतरवणार. त्यामुळे सांगलीची आता लढाई आमने सामने आहे. संजय काका पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील अशी ही लढाई असणार आहे. त्यामुळे सांगली सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामधलं हे आता महत्वाचं आखाडा बनलेला आहे, केंद्र बनलेलं आहे. यवतमाळ वाशिम मधून संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. याच ठिकाणावरून भावना गवळी या येतात, त्यांच्यावर आरोप झाले होते आणि ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले होते, शिवसेनेमध्ये गेले होते. त्यामुळे त्या ठिकाणी संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर बुलढाणामधून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रतापराव जाधव हे यापूर्वी तिथे खासदार होते आणि आता विद्यमान खासदार आहेत, मात्र ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले आहेत. त्यामुळे ती शिवसेनेच्या वाटीची जागा जी आहे ते नरेंद्र खेडेकर यांना देण्यात आलेली आहे. आणि त्याचसोबत सर्वात शेवटचं नाव म्हणजेच की मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे विद्यमान खासदार आहेत त्यांना रिपीट करण्यात आलेलं आहे. काही नवीन चेहरे जे आहेत, सांगलीमध्ये चंद्रहार पाटील सरकार चेहरा असेल, हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, कारण तिथे हेमंत पाटील होते तर त्यांच्याऐवजी नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आलेला आहे. संभाजीनगरमध्ये रिपीट करण्यात आलेला आहे. धाराशिव चंद्रकांत खैरे यांना रिपीट करण्यात आलेला आहे. धाराशिवमध्ये सुद्धा ओमराजे यांना रिपीट करण्यात आलेला आहे. शिर्डीमध्ये सुद्धा भाऊसाहेब वाकचौरे यांना सुद्धा रिपीट करण्यात आलेला आहे. विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग यांना पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे. ठाण्यामधून पुन्हा तिकीट देण्यात आलं राजन विचारे यांना. फक्त आश्चर्याचा धक्का म्हणजे की संजय दीना पाटील यांना तिकीट देणं.
रामराजे, थोडंसं थांबवते तुम्हाला.